नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मोबाईलद्वारे कसा भरावा याची पूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर प्ले स्टोअर हे ॲप दिसेल, तर हे ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे. तर हे ॲप ओपन केल्यानंतर ह्यात काय करायचं आहे, नारी शक्ती ॲप टाईप करायचं आहे. नारी N A R I Nari Shakti app type केल्यानंतर काय होईल, हे नारी शक्ती दूत ॲप येईल. तर याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा असा आयकॉन तुम्हाला दिसेल. तर हे वालं ॲप जे आहे ते तुम्हाला ओपन करायचं आहे. तर याला इन्स्टॉल करून आपण घेऊया. इन्स्टॉल करण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. तर इन्स्टॉलिंग पूर्ण झालेली आहे. तर आपण या ॲपला ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर काय करायचं आहे, स्किप इथे बटन आहे, त्या स्किप बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे तिचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. तर आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या जी चौकट आहे ती त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्वीकारा हा ऑप्शन येईल, तर स्वीकारा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यावर तुम्हाला एक ओ टी पी येईल एस एम एसद्वारे, है ना, असा एस एम एसद्वारे ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी fill up करून घ्यायचा आहे. तर आणि त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे येईल प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करून घ्या. तर आपल्याला इथं काही माहिती भरावी लागणार आहे. तर आपली माहिती भरण्यासाठी इथं जी निळ्या कलरचं जी लाईन आहे त्या लाईनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ही प्रोफाईल अपडेट करायची आहे. तर इथं ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे तिचं पूर्ण नाव या कप्प्यात टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर काय करायचं आहे, तिचा ईमेल I D जो असेल ते इथं टाकायचा आहे. ही सर्व माहिती तुम्ही शक्यतो इंग्लिशमध्ये भरा. त्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट येईल, ती कुठल्या जिल्ह्याची महिला आहे त्यानुसार तिला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तिचा तालुका निवडायचा आहे, जो तालुका असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, नारी शक्तीचा प्रकार आहे, तर नारी शक्तीचा प्रकार इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं भरपूर ऑप्शन भेटतील, ज्यामध्ये सामान्य महिला असेल, बचत गट अध्यक्ष असेल, बचत गट सचिव असेल, गृहिणी असेल, अंगणवाडी का सेविका असेल, ग्रामसेवक असेल, तर ज्या बी त्या महिलेचा प्रकार असेल तो तिने सिलेक्ट करायचा आहे. सामान्य महिला असेल तर सामान्य महिला टाकायचं आहे आणि त्यानंतर अपडेट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं पेज ओपन होईल. तर त्यानंतर काय करायचं आहे की इथं जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ज्या महिलेचा फॉर्म आपण भरतोय त्या महिलेची पूर्ण माहिती इथं भरायची आहे. तर पहिल्यांदा जे आहे ते महिलेचं संपूर्ण नाव, आधार कार्डावर जे नाव असेल तेच तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन जो आहे तो आहे की पतीचं किंवा वडिलांचं नाव, जर लग्न झालं असेल तर पतींचं नाव टाका, लग्न झालं नसेल तर वडिलांचं नाव इथं टाका. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जर लग्नापूर्वी जर वेगळं नाव असेल तर इथं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, जन्मदिनांक तिचा इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली बघा अर्जदाराचा आधार कार्डप्रमाणे पत्ता इथं संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल त्या महिलेचा तो निवडायचा आहे, त्यांच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा नगरपंचायत जी पण असेल ती टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा आहे व त्यांना परत आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन जो येतो की तुम्ही दुसऱ्या योजनांचा काही लाभ घेतला आहे का, जर घेतला असेल तर होय म्हणा, नसेल तर सरळ सिम्पली नाही म्हणू शकता तुम्ही. तर इथं दोन ऑप्शन येतात, होय किंवा नाही, तर सरळ तुम्ही नाही म्हणू शकता. त्यानंतर काय करायचं आहे की हा खालला ऑप्शन येईल वैवाहिक स्थिती, जर विवाह झाला असेल तर विवाहित म्हणून टाका, विवाह झाला नसेल तर अविवाहित म्हणून टाकू शकता. इथं बरेचसे ऑप्शन आहेत, विधवा आहे, निराधार आहे, घटस्फोटित आहे, तर ती जी महिला असेल त्यानुसार तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे की महिलाचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर होय म्हणून निवडायचं आहे, नसेल तर नाही म्हणून निवडायचं आहे. त्यानंतरचा जो ऑप्शन आहे की अर्जदार जो असेल, जी महिला असेल तिच्या बँकेची डिटेल्स तुम्हाला पूर्ण भरायचे आहेत. तर बँकेचं नाव पहिल्यांदा टाकायचं आहे, त्यानंतर त्या महिलेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्या महिलेचा खाते क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर I F C code टाकायचा आहे. त्यानंतर ऑप्शन येतो की आपला आधार कार्ड बँक खात्याला जोडला आहे का, जर जोडला असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. आता पुढचा जो ऑप्शन आहे जो कागदपत्र अपलोड करण्यात यावी है ना. तर पहिल्यांदा काय आहे, आधार कार्ड आहे, तर आधार कार्डवर क्लिक करायचं, गॅलरीमधून जो फोटो असेल आधार कार्डचा तो क्लिक करायचा. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की इमेजची साईज जी आहे ती पाच एम बीपेक्षा कमी ठेवायची आहे. तर दुसरं जे प्रमाणपत्र आहे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. तर रहिवासी प्रमाणपत्र कोणकोणती कागदपत्र चालतात, तर पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालू शकतं, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र चालू शकतं, किंवा पंधरा वर्षा काय तिसरा जो ऑप्शन आहे तो आहे जन्म प्रमाणपत्र चालू शकतं किंवा शाळा सोडल्याचा दाखला चालू शकतो. तर यापैकी चौघापैकी एक प्रमाणपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तर त्याचा साईज जी आहे ती पाच एम बीपेक्षा कमी ठेवायची आहे. तिसरं जे प्रमाणपत्र आहे ते उत्पन्न प्रमाणपत्र आहे. तर उत्पन्न प्रमाणपत्राऐवजी तुम्हाला काय चालेल, पिवळं किंवा केशरी रेशन कार्डही चालू शकतं. तर ह्या तिन्हीपैकी एक तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर जो ऑप्शन आहे की अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्र जे आहे ते या व्हिडिओच्या तुम्हाला जे कमेंट बॉक्स आहे त्यात मिळेल किंवा या ॲपमधून सुद्धा तुम्ही ते हमीपत्र डाउनलोड करू शकता. तर ते डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती सिग्नेचर करायचं आहे आणि जसं की तुम्हाला दाखवतो मी इथं असं असतं ते हमीपत्र. तर इथं साईन करायचे आहे आणि ते प्रमाणपत्र जे आहे ते आपल्याला इथं फोटो काढून अपलोड करून घ्यायचं आहे.
तर आपण असं क्लिक करूया, तर हे अपलोड झालेलं आहे. तर त्यानंतर बँक पासबुक आहे, बँक पासबुकवर क्लिक करायचं आहे. गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करायचा आहे बँक पासबुकचा आणि तोही इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, महिला जर परराज्यातील असेल तर तिच्या पतीचे कागदपत्र चालतील, पतीचं रेशन कार्ड चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड चालेल, जन्म प्रमाणपत्र असेल तर ते चालेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल तोही चालेल. तर त्यानंतर काय करायचं, अर्जदाराचा लाईव्ह फोटो लागेल. तर अर्जदाराचा या फोटोवर क्लिक करायचं आहे, अर्जदाराचा लाईव्ह फोटो आपल्याला काढायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे की ॲक्सेप्ट हमीपत्र या जे टिक करायचं आहे याच्यावरती टिक करायचं आहे आणि स्वीकारा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर असा ऑप्शन येईल की तुमचा फॉर्म पूर्णपणे भरला गेलेला आहे. तर एकदम सोपी आणि साधी पद्धत होती, अशा तऱ्हेने तुम्ही फॉर्म भरू शकता. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.